ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. अत्यंत महत्त्वाची बातमी, कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील स्टेजला आणि केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग. कोल्हापुरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला आणि खासबाग मैदानावरील व्यासपीठाला भीषण आग लागली आहे. अग्निशामक दलाकडून सध्या आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. रात्री ठीक साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान ही आग लागली असल्याची माहिती कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली. हीच आग पुढे जाऊन केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान जवळ जवळच असल्यानं ही आग पुढे नाट्यगृहात शिरली. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची प्राथमिक माहिती समजतीये. खुर्च्या नाट्यगृहाच्या सर्व खुर्च्या जळून खाक झाल्या आहेत. या आगीनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले. अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल होऊन ही आग आटोक्यात आलेली नाही. केशवराव भोसले नाट्यगृहाला मोठा वारसा आहे, त्यामुळे ही धक्कादायक घटना मानली जाते. आग लागताना कोणताही कार्यक्रम सुरू नव्हता, मात्र रात्री पावणे दहाच्या आसपास या आगीला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला खास मैदानावरील लाकडी स्टेजला लागलेली आग पाहता केशवराव भोसले नाट्यगृहात शिरलेली पाहायला मिळाली. केशवराव भोसले नाट्यगृहावर कोट्यावधींचा खर्च देखील करण्यात आलाय. नाट्यगृहाला डेकोरेशनसाठी करण्यात आले होते, शिवाय इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले होते. इतका बेहलगर्जीपणा नेमका कोणाचा, कशामुळे लागली ही नाट्यगृहाला आग? आग आटोक्यात आणण्याचं काम नेमकं का झाला नाही? या प्रशासकीय इमारतीचं नुकसान होण्यास नेमकं कोण जबाबदार? याच्या मागं नेमकं काय? याच्या विस्तृत बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, सदैव सत्यासाठी तत्पर.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.